व अखंड हरिनाम सप्ताह निमित्त रोजी बुधवार कीर्तन सेवाचे दुसरे पुष्प ज्ञानदीप शिक्षण संस्था, झिरपवाडी, तालुका फलटण यांनी हरिपाठ, बैलगाडी फुगडी, अभंग, अभंगाच्या विविध चालींवर व विविध नृत्यद्वारे मोरेवाडी व इतर परिसरातील ग्रामस्थांची मने जिंकून घेतली. या विद्यार्थ्यांच्या संस्थेत मोरेवाडीमधील श्री मच्छिंद्र खडके यांचा पाल्य साई खडके यांनीसुद्धा अनेक कला, गायन व नृत्यद्वारे उपस्थित ग्रामस्थांना भारावून टाकले. संस्थेचे संचालक श्री विजय महाराज जाधव यांनी मोरेवाडी, मोडवे, मुर्टी सारख्या जिरायत पट्ट्यातील विद्यार्थी शोधून त्यांच्यामधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी ज्ञानदीप शिक्षण संस्था विद्यार्थी घडवत आहेत. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ व अखंड हरिनाम सप्ताह मोरेवाडी, ज्ञानदीप शिक्षण संस्था झिरपवाडीच्या विद्यार्थ्यांचे कौतुक व आभार मानले.